जेव्हा आपल्याला एकट्यासाठी काहीतरी बनवायचं असतं तेव्हा आपण फक्त आपल्या आवडीचं जेवण बनवतो. आज मी माझ्या एकटीसाठी माझ्या प्रचंड आवडीचा असा मी बेत बनवते. मस्त अशी वांग्याची आमटी आणि मस्त गरमागरम असा इंद्रायणी भात. तर सगळ्यात पहिल्यांदा वांगी माझ्याकडे नव्हती, तर ती वांगी मी घेऊन आलेली आहे मार्केटमधून. छान ताजी वांगी मिळाली आहेत मला इथे. सगळ्यात आधी मी भात लावून घेते, कुकरलाच लावते, पटकन होतो आणि छान शिजला जातो, चिकट असा होतो भात. 1 कप तांदूळ मी इथे घेतलेला आहे. तांदूळ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचा स्वच्छ, कारण काही वेळेस त्याला पावडर वगैरे लावलेली असते, त्यामुळे 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचा, त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि परत त्यामध्ये मी जेवढा तांदूळ आहे त्याच्या दुप्पट पाणी घालते आहे. 2 कप पाणी मी यामध्ये घातलं आहे. आता हाय हीटवरती याच्या 2 शिट्ट्या आणि लो हीटवरती 2 शिट्ट्या मी याच्या करून घेणार आहे. चवीनुसार मीठ घातलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून हा मी भात शिजण्यासाठी ठेवते आहे. भात शिजतोय तोपर्यंत इथे मी एका बाजूला कढई गरम व्हायला ठेवते आहे. यामध्ये आमटीमध्ये घालण्यासाठी शेंगदाणे मी भाजून घेते आहे. बऱ्याचदा कच्च्या शेंगदाण्याचं कूट देखील घातलं जातं, पण भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आमटीमध्ये छान लागतं, त्यामुळे इथे मी शेंगदाणे भाजण्यासाठी ठेवलेत. अधूनमधून ते मी परतून घेते आहे. तोपर्यंत इथे मी वांग्याच्या फोडी कट करून घेते आहे. मोठ्या मोठ्या साईजमध्ये मी या फोडी कट करते आहे आणि ह्या पाण्यात टाकते आहे. वांगं कट केल्यानंतर काही वेळातच ते काळं पडतं, तर हे काळं पडू नये यासाठी कट केल्यानंतर लगेचच हे आपल्याला या पाण्यामध्ये टाकायचं आहे. वांग्याच्या देठाची चव पण मस्त लागते, त्यामुळे ते मी जास्त कट केलेले नाही आहेत. शेंगदाणे एका बाजूला भाजतायत, तर शेंगदाणे लो मीडियम हीटवरती भाजायचे आहेत. हाय हीट केली तर शेंगदाणे व्यवस्थित भाजत नाहीत आणि ते व्यवस्थित न भाजल्यामुळे आमटीला पण तेवढी छान चव येत नाही, त्यामुळे शेंगदाणे छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थंड व्हायला मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. आता आमटीसाठी मी कढई गरम व्हायला ठेवली आहे. एका बाजूला भात ठेवलेला आहे. भाताच्या शिट्ट्या झाल्यात, मी आता याचा गॅस बंद केला आहे. आणि वांग्याच्या आमटीसाठी मी इथे 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा छोटा चमचा मोहरी आणि अर्धा छोटा चमचा जिरे घालायचे आहेत. कट केलेल्या वांग्याच्या फोडी पाण्यातून काढून मी यामध्ये घातल्यात. त्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद घातली आहे. हळदीचं प्रमाण मी थोडंसं जास्ती ठेवलं आहे. कांदा लसूण मसाला घालायचा आहे. 4 चमचे मी कांदा लसूण मसाला घालते. हा कमी तिखटाचा आहे, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. थोडीशी कोथिंबीर यामध्ये घालायची, त्याच्यामुळे आमटीला छान चव येते. आता हे आपल्याला लो हीटवरती परतून घ्यायचं आहे, कारण कांदा लसूण मसाला हळद करपू शकतं, त्यामुळे गॅसची हीट कमी करायची आहे.
याला मस्त असं तेल सुटेपर्यंत हा कांदा लसूण मसाला व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला यामध्ये मी कांदा किंवा कुठलंही वाटण यामध्ये वापरलेलं नाही आहे. मला अजिबात कुठलाही मसाला किंवा कुठलंही वाटण यामध्ये आवडत नाही, त्यामुळे मी ते घातलेलं नाही आहे. प्लेन साधी आमटी बनवते आहे मी, मला जशी आवडते त्या पद्धतीची. तर याला छान असं तेल सुटलं आहे, यामध्ये मी पाणी घालते आहे. तर यामध्ये तुम्ही गरम पाणी घालू शकता, मी थंडच पाणी इथे वापरलेलं आहे. हे वांगं शिजायला थोडासा वेळ लागेल, तोपर्यंत ही आमटी थोडीशी आटून कमी होते, त्यामुळे सुरुवातीला मी यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्ती ठेवलं आहे, कारण शिजून ते अजून कमी होईल म्हणून. यात आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. याला एक उकळी येईपर्यंत गॅसची हीट मी मोठी ठेवते, म्हणजे याला पटकन उकळी येईल. आणि याला उकळी आली की गॅसची हीट कमी करायची आणि हे वांगं आता आपल्याला आरामात शिजून द्यायचं आहे. ही आमटी मी थोडीशी पातळ अशीच बनवते, जास्ती दाटसर बनवत नाही आहे. आमटी शिजतीये तोपर्यंत इथे एका बाजूला शेंगदाणे पण थंड झालेत, ते मी बारीक करून घेते. शेंगदाणे बारीक करत असताना एकदम जास्त त्याचं पीठ किंवा त्याची पावडर बनवायची नाही आहे. मिक्सर चालू बंद करत त्याची आपल्याला जाडसर असं कूट बनवून घ्यायचं आहे. कुठल्याही भाजीमध्ये किंवा आमटीमध्ये शेंगदाण्याचं जाडसर कूट असेल तर त्या आमटीला किंवा भाजीला छान चव येते. 15 मिनिटे मी ही आमटी शिजवून घेतली आहे. इथे आपण पाहताय ही आता थोडीशी आटली आहे, कमी झाली आहे. वांगं पण इथे छान शिजलं आहे. हे वांगं शिजल्यानंतर यामध्ये आता आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. आमटी कितपत दाटसर किंवा कितपत पातळ हवी आहे त्यानुसार यामध्ये कूट घालायचं आहे. मी आमटी ही थोडीशी पातळ बनवते आहे, त्यामुळे 2 मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आता अजून फक्त 3 ते 4 मिनिटे हे आपल्याला असंच ठेवायचं आहे, कारण वांगं बऱ्यापैकी शिजलं आहे, त्यामुळे याला आता जास्त शिजवण्याची गरज नाही आहे. वरून आता मी कोथिंबीर घालते बारीक कट केलेली भरपूर अशी. सुरुवातीला पण आपण तेलामध्ये कोथिंबीर घातली, त्याच्यामुळे या आमटीला मस्त अशी चव येते. वरून पण शेवटी सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालायची आहे. आता मी याचा गॅस बंद करते. माझ्या तर आवडीचा मी आज हा बेत बनवला आहे. तुमच्या असा कुठला आवडीचा बेत आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कुठेही गेलं, काहीही खाल्लं तरी आपल्या आवडीचा पदार्थ एका बाजूला आणि बाकी सगळे पदार्थ एका बाजूला, असं काहीसं असतं. तर असा कुठला पदार्थ तुमच्या आवडीचा आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मस्त गरमागरम असा इंद्रायणी भात, त्याच्याबरोबर अप्रतिम चवीची अशी ही वांग्याची आमटी, मस्त जबरदस्त हा आजचा माझ्या आवडीचा बेत मी बनवला आहे. तुम्ही आज काय बनवलं आहे मला कमेंटमध्ये सांगा. आजचा माझा बेत तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, Subscribe नक्की करा. धन्यवाद.